नमस्कार मी डॉक्टर रणजित मोरे मी गेल्या काही वर्षापासून उजनीच्या मत्स्य संपदेवरती अभ्यास करत आहे तो अभ्यास करत असताना आम्ही मी आणि माझे मित्र अविनाश सुरुवांची सर दोघंजण माशांचा अभ्यास करण्यासाठी मी भिघवून या ठिकाणी गेलो असता येथील मासे मार्केटमध्ये आम्हाला कानस जातीचा पांढऱ्या कलरचा पांढऱ्या रंगाचा मासा आढळून आला आम्ही आतापर्यंत केलेल्या सर्वेमध्ये उजनी धरणामधून छप्पन्न जातीचे मासे ते आम्ही रेकॉर्ड केलेलं आहे त्याचा रिसर्च पेपर नुकताच सोबली झालेला आहे हे माशांमध्ये आम्हाला कधीही या दहा वर्षांमध्ये पांढऱ्या रंगाचा मासा हा आढळून आलेला नव्हता पहिल्यांदाच उजनी धरणामध्ये या पांढऱ्या रंगाचा मासा कानस जातीचा जा मासा आढळून आला या माशाचं वैशिष्ट्य असं की हा मासा एकतर त्याच्यामध्ये जनुकीय बदल झाल्यामुळं हा आ, माशा आलेला असण्याचे चान्सेस आहेत की त्याचं कारण प्रदूषण असेल त्याच्यामध्ये होणारे जनते बदल असतील पर्यावरणामध्ये होणारे बदल असतील ते एकंदरीत त्याचे कारण आपल्याला सांगता येतात